अजितदादा पवार यांना पारनेरमध्ये शोकसभेत श्रद्धांजली. पारनेरमध्ये कडकडीत बंद. बातमी पारनेर येथून. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाचे वृत्त कळताच पारनेर शहर व तालुक्यातील व्यापारी पेठ बंद ठेवण्यात आली. पारनेर शहरातील मारुती मंदिरजवळ शोकसभा घेण्यात आली. यावेळी अनेकांनी श्रद्धांजली वाहिली. आमदार काशीनाथ दाते यांनीही अजित पवार यांच्या निधनामुळे आमचे नेतृत्व हरपलेचा शोक व्यक्त केला.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, या राज्यातील एक अतिशय ज्येष्ठ आणि धुरंधर असे नेते सन्माननीय अजितदादा पवार यांची निधनाची बातमी कानावर पडली आणि अक्षरशः मनात इतकं खिन्ना मनात इतकी खिन्नता वाटली. असं अचानक कसं घडलं? महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये एक परिसासारखं असलेलं हे नेतृत्व असं अचानकपणे जाणं हे खूप मनाला वेदना देऊन गेलं. सर्वसामान्यांचा एक असामान्य असा नेता खऱ्या अर्थानं अजितदादांच्या मध्ये संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. धाडसानं निर्णय घेणं, दिलेला शब्द हा पाळणं ही त्यांची खऱ्या अर्थाने ख्याती होती. आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, देशाच्या राजकारणामध्ये दबदबा वाढत असताना अचानकपणे काळानं त्यांच्यावर घाला घातला. आज संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा पोरका झाल्याचं आज आम्हाला दिसतंय. समोर शब्द फुटत नाही, पूर्णपणे अंधार समोर ताटल्यासारखा आज तरी राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता म्हणून मला निश्चितपणे वाटतंय. माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता हा या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून किंवा मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना सगळी कृपा खऱ्या अर्थानं त्यांची आहे. दोन हजार चौदा सालीच मला त्यांनी खरं म्हणजे ठरवलेलं होतं, परंतु तो शब्द त्यावेळेस ते पाळू शकलो नाही. आणि शेवटी का होईना मला त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारचा न्याय दिला. असा प्रत्येक या महाराष्ट्रातल्या प्रत्येक सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय देणारा असा हा नेता आज काळाच्या पडद्याआड गेलेला आहे. आज सगळ्या महाराष्ट्रावर दुःखाचा सावट पसरलेला आहे. सगळ्यात जास्त अर्थसंकल्प या राज्याच्या अधिवेशनामध्ये मांडणारं हा हे नेतृत्व आज या काही दिवसातच बारावा अर्थसंकल्प आज मांडणार होते. सगळ्या आमदार मंडळींना त्यांनी सूचना दिल्या होत्या की अर्थसंकल्पीय तरतुदीसाठी तुमच्या काय कामाच्या सूचना असतील ते द्या.
परंतु आज अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होण्यापूर्वीच काळानं त्यांना नेलं. हे अतिशय आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं, त्या राज्याच्या दृष्टीनं दुर्दैवी घटना घडलेली आहे. संपूर्ण राज्य हळहळत आहे. माझ्या मतदारसंघातील सर्व जनतेच्या वतीनं त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि आपल्या मार्फत या मतदारसंघातील सर्व जनतेला एक नम्रपणे आवाहन करतो की आपल्या राज्याच्या या नेत्यासाठी, आपल्या सगळ्यांच्या या नेत्यासाठी आज संपूर्ण दिवसभर आपले सर्व व्यवहार, सर्व बाजारपेठा त्या बंद ठेवून या नेत्याला श्रद्धांजली अर्पण करावी अशा प्रकारचं आवाहन मी मतदारसंघातील संपूर्ण.
खरंच तर आजची ही दुर्दैवी घटना सकाळी आठ वाजून साधारणपणे पंधरा मिनिटापर्यंत आम्ही दसरेमध्ये बसलो असतानाच फोन आला आणि दादांच्या बाबतची बातमी कळाली. म्हणजे प्रशासनाचा म्हणजे डॅशिंग व्यक्तिमत्व म्हणणं वावगं ठरणार नाही, परंतु दादांच्या त्या प्रेमाबद्दल मी साक्षीदार आहे की प्रत्येक वेळेस कुटुंबाबद्दल एकदम चांगल्या प्रकारची जाणीव ठेवून सर्वसाधारण कार्यकर्त्यांना बळ देण्याचं काम फक्त महाराष्ट्रामध्ये दादांच्या माध्यमातून खरंच तर केलं गेलं. आणि दादांच्या जाण्याने खरं तर दुःख संपूर्ण परिसर, परिवार, संपूर्ण महाराष्ट्राला झालं. ही हानी परत भरून निघण्यासारखी नाही. असो, दादांच्या जाण्याने खरं तर आम जनतेला, खरं तर आमच्या असणाऱ्या सर्व लाडक्या बहिणींचा आज खरं तर एक महाराष्ट्राचा भाऊ गेला. खरं तर ही उणीव भरून निघण्यासारखं नाही. खरं तर परत एकदा आमच्या संपूर्ण परिवाराच्या वतीने अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर निलेश लंके हे ही बारामतीस रवाना झालेले आहेत. खासदार साहेब थोड्या वेळामध्ये बारामतीला पोहोचणार आहेत, परंतु त्यांच्याही वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, थांबतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आज महाराष्ट्राच्या राजकारणातील एक नेतृत्व, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री, सर्वांचेच नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांचा विमान अपघातात दुर्दैवी असा अंत झाला. खरं तर ही बातमी ऐकल्यापासून मन सुन्न झालं आहे. पूर्ण महाराष्ट्राची यात फार मोठी हानी झाली आहे, जी कधीही भरून निघणार नाही. एक तळागाळातलं नेतृत्व, ज्याला सर्वसामान्यांच्या प्रश्नाची जाण होती, सर्व क्षेत्रातील सर्व भागातील प्रश्नांची जाग जाण होती, अशा नेतृत्वाला आज महाराष्ट्र मुकला आहे.
कायम कामाचा सपाटा सकाळी सहा वाजल्यापासून काम सुरू करायचे आणि हे नित्यनियमाने गेले चाळीस वर्ष त्यांचा कामाचा सपाटा चालू होता. आजही त्या कामाच्या घाईतच त्यांचा मृत्यू झाला असं माझं वैयक्तिक मत आहे. सकाळी लवकर उठून सभेला जाण्यासाठी ते मा बारामती या ठिकाणी येत असताना त्यांच्या विमानाचा अपघात झाला व त्यांच्यासह इतर पाच सहकाऱ्यांचा त्यात मृत्यू झाला. ही महाराष्ट्राला फार मोठी हानी कधीही भरून न निघणारी आहे. या दादांच्या जाण्यामुळं पूर्ण महाराष्ट्राची जी हानी झाली त्यातून हे ही हानी कधी भरून निघू शकत नाही. त्यांच्यासारखं नेतृत्व तयार व्हायला खूप पिढ्या जाव्या लागतात तेव्हा असे नेतृत्व तयार होते. आता असे परत नेतृत्व तयार होईल होणे नाही. दादांना या उपस्थित सर्वांच्या वतीने मी तालुक्याचे आमदार काशीनाथ दाते सर यांच्या वतीने भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.
आपल्या महाराष्ट्राचे भूषण उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं दुर्दैवी निधन झालेलं आहे. मला असं वाटतं, आपण म्हणतो देव चुकला नाही, तर आज देव चुकला आहे. त्यांना खूप लवकर निघेल. त्या ही घटना अं, राजकारणाबरोबरच सामान्य माणसांसाठी दुःखी याच्यासाठी आहे की सामान्य माणूस राजकारणात येऊ शकताना खूप Pawar कुटुंबाकडे पासून राजकारणामध्ये सामान्य माणसाला येताना विचार करावा लागेल.
Rupees two hundred fifty received on PhonePe.
त्याच्यामुळे मी आमच्या कावरे कुटुंबियाच्या वतीने, नगरपंचायतच्या वतीने, तसेच नगर नगर शहराच्या वतीने आणि अहिल्यानगरचे खासदार यशवंत साहेब यांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली.
आज सकाळी ज्यावेळेस आम्ही आज अ, दहावीला गेलो त्यावेळेस अ, अण्णांसंग असताना अण्णांना सकाळी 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 फोन आला आठ वाजता, अशी अशी दुर्घटना आली. त्यावेळेस आम्ही दहाव्यात असताना अण्णांनी तिथून श्रद्धांजली वाहून लगेच निघाली. त्यावेळेस झालेला हा अपघात हा अतिशय दुर्दैवी आहे. मी मा
हा डॅशिंग नेतृत्व कैलासवासी अजितदादा पवार साहेब यांचं अपघाती असं विमान दुर्घटनेत निधन झालं. त्यांच्या जाण्यानं पवार कुटुंबीय, विशेषतः सर्व महाराष्ट्रीयन यांना फार मोठं दुःख झालेलं आहे. या दुःखातून सावरण्याची शक्तिबुद्धी परमेश्वर देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या पारनेर नगरपंचायतच्या वतीने, पारनेर शहरवासियांच्या वतीने आणि पारनेर तालुका व्यापारी संघटनेच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आज सकाळी साधारण पावणे नऊच्या दरम्यान जे आपले महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री होते त्यांचं विमान अपघातात निधन झालं. खरोखर न पटणारा हा, कोणालाही न पटणारा हा असा दादांचा विषय झाला. कारण आपण पाहतो जवळपास गेली पस्तीस चाळीस वर्ष महाराष्ट्रात राजकारण असेल, समाजकारण असेल, अगदी खंबीरपणे दादा त्यांच्या नावातच दादा होतं. अतिशय चांगल्या पद्धतीत शहरी भाग असेल, ग्रामीण भाग असेल, सर्वांनाच ज्या काही गरजा असतील अत्यंत सोप्या पद्धतीत पोहोचवण्याचा दादांनी प्रयत्न केला. महाराष्ट्रातील अनेक तरुण असतील, तरुणी असतील, त्यांच्या माध्यमातून लाखो कुटुंब दादांनी उभे केले आणि अशा या दादांना आणि त्यांच्याबरोबर आणखी पाच जणांना जाऊन जे महाराष्ट्राची हानी झाली, खरं तर न पटण्यासारखी ही गोष्ट आहे, कोणालाही विश्वास बसणार नाही अशी ही गोष्ट आहे. असो, दादांच्या जाण्यानं पूर्ण महाराष्ट्राला नव्हे पूर्ण देशालाच जे दुःख झालं त्यातून पवार कुटुंबांना सावरण्याची परमेश्वर इच्छाशक्ती देवो. त्यांना मी संपूर्ण पारनेर ग्रामस्थाच्या वतीने ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या पारनेर नगर विधानसभेचे आमदार काशीनाथजी दाते सर यांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो.
उपस्थित बंधूंनो, सकाळी साधारण साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्रावर एक दुःखद घटना घडली. त्यामध्ये आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री अजितदादा व त्यांच्या समवेत पाच जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अजितदादांविषयी जर सांगायचं म्हटलं तर शहरी भागासोबतच आपल्या ग्रामीण भागाला फार मोठा त्याचा फटका बसणार आहे येणाऱ्या भविष्यकाळात. कारण आज आपण जर प्रत्येकाने आपला जर मोबाईल चेक केला आणि स्टेटस जर चेक केले तर एखाद्या शेतावर जाणाऱ्या मोलमजुरी करणाऱ्या महिलेचं देखील स्टेटस हे अजितदादांचं आहे. त्यामुळं आपल्या महाराष्ट्राची एक ग्रामीण भागाची विशेषतः मोठ्या प्रमाणात हानी झालेली आहे. मी सर्व उपस्थितांच्या वतीने आणि शहराच्या वतीने दादांना आणि उरलेल्या बाकी पाच जणांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
अत्यंत दुःखित अंतःकरणाने जमलेले सर्व पारनेरकर ग्रामस्थ बंधूंनो, महाराष्ट्राला सगळ्यात मोठा धक्का बसलेला आहे आणि महाराष्ट्राचं कणखर नेतृत्व, निर्भीड नेतृत्व, एकदा बोलले म्हणजे बोलले आणि करू धरू असा काही प्रकार नाही, असे सर्वांचेच लाडके आदरणीय अजितदादा पवार हे आपल्यात आज गेलेले आहेत. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो म्हणून आपण सर्वजण जमलेलो आहे. प्रथमतः मी सन्माननीय श्री अर्जुन शेठ भालेकर यांना विनंती करतो की त्यांनी श्रद्धांजली अर्पण करावी.
खरं तर आजचा दिवस हा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अतिशय काळा दिवस म्हणावा लागेल. ज्या व्यक्तीला कुठल्याही ठिकाणी वेळेत जायची सवय होती, त्याच आदरणीय दादांना परमेश्वराने वेळेच्या अगोदर नेलं, त्याबद्दल अतिशय दुःख होत आहे. खरं तर अतिशय शिस्तप्रिय आणि राजकारणातलं जे धडक नेतृत्व होतं, एखाद्या निर्णयावर ठाम राहणं आणि एखादा निर्णय घ्यायची वेळ आली तर त्याच्यासाठी जे पाहिजे ते करायचे तयार असणारं नेतृत्व. आणि विशेष म्हणजे पा महाराष्ट्रातील जे ग्रामीण भागातलं नेतृत्व होतं, ग्रामीण भागातल्या समस्या, अडचणी, शेतकरी वर्गातले ज्या काय अडचणी असेल हे मंत्रालयापर्यंत नेणं, त्यांचे प्रश्न सोडवणं, यासाठी अतिशय दादांचं नेतृत्व कणखर नेतृत्व होतं, ते आज आपल्यात राहिलेलं नाही. आणि म्हणजे आज बोलण्यासारखंच काही राहिलेलं नाही आहे. सर्वसामान्य जनतेपासून पार तरुणांपासून वृद्धांपर्यंत जी महाराष्ट्रावर शोक काळा पसरलेली आहे, या शोकसभेत आपण सर्व पारनेर शहरातील सर्व ज्येष्ठ नागरिक, तरुण, सर्व राजकीय क्षेत्रातील सर्वच आपण सहभागी झालात, त्याबद्दल मी प्रथमतः सर्वांचे आभार मानतो. आणि दादांना मी आपल्या सर्व समस्त पारनेर शहराच्या वतीनं, अहिल्यानगर दक्षिणचे खासदार लोक लोकनेते निलेश लंके साहेब यांच्या वतीनं आणि उपस्थित आपणा सर्वांच्या वतीनं दादांना आदरांजली अर्पण करतोय आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.